वडाच्या झाडावरून हातकणंगले तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या गावाला पेठ वडगाव हे नाव पडलं. हे नाव सार्थ ठरवण्यासाठी नागरिकांच्या सहकार्यानं वडवृक्षांची लागवड करून मोठी वृक्ष चळवळ उभी करूया, असं आवाहन पेठ वडगावच्या माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ यांनी केलं. पेठ वडगाव इथं आयोजित वृक्षारोपण सोहळ्यात त्या बोलत होत्या. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या खंडोबा ग्रुप आणि जवाहर सलगर युवा शक्ती यांच्या संयुक्त विद्यमानं महालक्ष्मी मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. 15 फुटापेक्षा अधिक उंचीच्या रोपांची लागवड माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ, महालक्ष्मी मंदिर समितीचे अध्यक्ष गुरु यादव, निसर्गप्रेमी पप्पू घरसे यांच्या हस्ते करण्यात आली. या मंडळानं वड, पिंपळ, जांभूळ, रेनट्री, चिंच, फणस, कदंब, उंडी, कैलासपती, बदाम, आवळा, करंज या वृक्षांची लागवड केली. ही झाडं जगण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना केल्याचंही सांगण्यात आलं. पेठवडगाव शहरामध्ये पूर्वी प्रचंड वडाची झाडं होती. या वडांच्या झाडामुळंच त्यावेळी गावाला वडगाव असं नाव पडलं होतं. हे नाव तसंच राहिलं, पण वडाच्या झाडांचं अस्तित्व मात्र संपुष्टात आलंय. शहर आणि परिसरात केवळ 10 ते 12 वडाची झाडं आहेत. खंडोबा ग्रुपनं स्वखर्चातून लाखो रुपये खर्चून अतिशय मौल्यवान अशा झाडांची लागवड केली आहे. ही चळवळ संपूर्ण शहरभर नागरिकांच्या सहकार्यानं राबवण्यात येणार आहे, असं माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ यांनी सांगितलं. महालक्ष्मी मंदिर समितीचे अध्यक्ष गुरु यादव यांनीही वृक्ष चळवळ वाढीसाठी लागेल ती मदत करण्याचं आश्वासन दिलं. माजी नगरसेवक जवाहर सलगर, किशोर गुरव यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सूरज जमादार, विकी नायकवडी, ऋतू पडळकर, अंकुश कदम, निलेश बागडी, प्रशांत तांदळे, ऋषी बाटुंगे, इंद्रजित चोपडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.